श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस कसा असेल? आजचा कोणता निर्णय तुम्हाला यशाजवळ नेईल? तुमची कोणती स्वप्ने पूर्ण होतील? तुमच्या मनातील गोंधळ शांत होईल का? आजची तुमची ऊर्जा कशी असेल? आजचा दिवस तुमचे नशीब बदलणार का? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, वरिष्ठ अधिकाऱ्यांशी जुळवून घ्यावे लागेल. दिनक्रम व्यस्त राहील. समोरच्या व्यक्तीच्या मताचा आदर करावा. आध्यात्मिक आवड वाढीस लागेल. आपल्या घरात स्वच्छता ठेवा. व्यावहारिक सावधानता बाळगा. आपल्या बोलण्यात स्पष्टता ठेवा. मुलांबरोबर वेळ आनंदात जाईल. प्रेमातील व्यक्तींना दिवस चांगला जाईल. अधिकाऱ्यांच्या सहकार्याचा वापर करून घ्या. वृषभ, अनाठाई खर्चाला बळी पडू नका. आजचा दिवस लाभदायक असेल. एखादा जुना वाद संपुष्टात येईल. कामातील नवीन संधी शोधाव्यात. वाणी संयमित असावी. नवीन प्रकल्प मिळेल. आजचा दिवस चांगला जाईल. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. खोट्या गोष्टींचा आधार घेऊ नका. नोकरदार वर्गाला दिलासादायक बातमी मिळेल. मिथुन, जोडीदाराशी अतिवाद टाळावा. कौटुंबिक वातावरण उत्साही राहील. तुमची मते इतरांना मान्य होतील. अडथळ्यांची शर्यत पार कराल. व्यापारी वर्गाला प्रगतिकारक दिवस. वैवाहिक जीवन आनंददायी असेल. दिवसभर मन प्रसन्न राहील. जोडीदाराचे उत्तम सहकार्य लाभेल. नवीन कार्याला चांगला दिवस. प्रयत्नात कसूर करू नका. कर्क, कचेरीची कामे मार्गी लावाल. कठीण कामे सुलभतेने करू शकाल. व्यावहारिक बाबतीत सर्व गोष्टी तपासून पहा. एकंदर व्यवहाराचा आढावा घ्यावा. अधिकारी व्यक्तींची भेट होण्याची शक्यता. जुनी उधारी वसूल होईल. मिळकतीत वाढ होईल. हवे असलेल्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. लोकांच्या बोलण्याची आपल्यावर भुरळ पडू शकते. कौटुंबिक वातावरणात रमून जाल. सिंह, भौतिक विकास होईल. आरोग्यात सुधारणा होईल. घरात उत्साहाचे वातावरण राहील. आवश्यक तिथेच बढाया मारा. नवीन करार होण्याची शक्यता. हातातील काम वेळेत पूर्ण होईल. कामातील नवीन योजनांवर भर द्यावा. मनोकामना पूर्णत्वास जाण्याचे योग. कौटुंबिक खर्च वाढेल. कुटुंबासमवेत वेळ चांगला जाईल. कन्या, घरात मानाची वागणूक मिळेल. कष्ट करूनच यश हातात पडेल. आपले मानसिक आरोग्य स्वस्थ ठेवा. भावंडांचे सौख्य मिळू शकते. घरातील ज्येष्ठ मंडळींशी चर्चा कराल. एखादे काम पूर्ण दिवस घेईल. करमणुकीच्या साधनात जास्त वेळ घालवाल. तुमचे व्यक्तिमत्व प्रभावी ठरेल. बोलण्यात माधुर्य कायम ठेवा. तूळ, आपण ठरवलेल्या गोष्टी मार्गी लागतील. घरामध्ये वेळ खर्च होईल. अनेक दिवसांपासूनच्या अडचणी दूर होतील. प्रवास लाभदायक ठरू शकतील. फसव्या आश्वासनांपासून दूर राहा. आर्थिक बाजू सुधारेल. जीवनस्तर सुधारण्याचे योग येतील. कौटुंबिक सौख्य उत्तम राहील. गृहोपयोगी वस्तूंची खरेदी कराल. वृश्चिक, व्यावसायिक गोष्टीत संभ्रम टाळावा. चौकसपणे कामे करावीत. प्रवास लाभदायक ठरू शकतील. गप्पा मारण्यात व्यस्त राहाल. हातातील कामात निष्काळजीपणा करू नका. कामांना अपेक्षित गती मिळेल. दिवस आपल्या मनाप्रमाणे जाईल. शाश्वत प्रयत्न करत राहा. धडपड करून का होईना काम पूर्ण होईल. धनु, काही गोष्टी धूर्तपणे जाणून घेण्याचा प्रयत्न करा. करिअर व वैयक्तिक चिंता सतावतील. समस्यांचे निराकरण करण्यात यश येईल. व्यावहारिक स्पष्टता ठेवावी. कौटुंबिक वातावरण चांगले राहील. व्यापारी वर्गाने परिस्थिती लक्षात घेऊन वागावे. नोकरदारांना दिवस लाभदायक असेल. भावंडांची चिंता लागून राहील. मकर, आळस झटकून कामे करावीत. मंदी चिंता वाढवू शकते. कौटुंबिक सदस्यांचे स्नेह वाढेल. दिवस घरासाठी योग्य खरेदी कराल. आज सकारात्मक परिणाम मिळतील. चिकाटी सोडून चालणार नाही. विनाकारण मन चिंताग्रस्त राहील. साहसाच्या जोरावर कामे पूर्ण कराल. प्रसंगांना कणखरपणे सामोरे जा. आपले स्पर्धक त्रस्त करू शकतात. कुंभ, काहीसा मानसिक ताण जाणवू शकतो. राजकीय सहकार्य लाभेल. नैराश्य टाळण्याचा प्रयत्न करा. कुटुंबासोबत वेळ चांगला जाईल. आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. कामातील क्षुल्लक समस्या सोडवू शकाल. मित्रांच्या भावना समजून घ्याल. व्यावसायिक निर्णय घेऊ नका. कौटुंबिक जबाबदारी पार पाडाल. विरोधक पराभूत होतील. रोखीचे व्यवहार सावधपणे करा. मीन. नवीन ओळख लाभदायक ठरेल. लोक तुमचा सल्ला मानतील. आत्मविश्वासाने कामे कराल. बोलण्यातून गैरसमज पसरवू नका. रखडलेली कामे मार्गी लावाल. अति अपेक्षा बाळगू नका. मानसिक अस्थिरता टाळावी. निष्काळजीपणा करून चालणार नाही. धार्मिक कामात सहभागी व्हाल. सामाजिक प्रतिष्ठा चांगली मिळेल. वेळेचा सदुपयोग करावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.